आल्या का? उभं राहून नमस्कार करा.
नंबर लक्षात ठेव तू, हातात ठेवते.
तुमची ओळख होते या क्षेत्रामध्ये. या अशा छान महिला आहेत. सुरेखा राजेंद्र पवार. सुरेखा ताई, उभं राहून नमस्कार करा प्लीज, म्हणजे ओळख होते. उभं राहून असं नमस्कार करा. आणि प्रियंका श्रीकांत भिसे मॅडम आल्यात का? प्रियंका मॅम आल्यात का? आहे आणि लॉयर क्षेत्रामध्ये घरातला व्याप सांभाळून अतिशय किचकट अभ्यासक्रम आणि त्यावरच्या विषयांवर बोलणं इतकं सोपं नाहीये. मी आपल्या सगळ्या महिलांकडनं त्यांचं अभिनंदन करते आणि मिनल ताईंना मी रिक्वेस्ट करते की त्यांचा आपण सत्कार करायचा आहे. जोरात टाळ्या झाल्या पाहिजे, बॅकग्राऊंडला म्युझिक झालं पाहिजे. होम मिनिस्टर.
विनर.
या महिला ज्या व्यासपीठावर बसलेल्या दिसतात ते तुमच्या आमच्या मधनच आलेल्या आहेत. हे एक वैशिष्ट्य त्याला, कारण का की घरातले व्याप आणि त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये अतिशय धडपड असते, अतिशय संघर्ष असतो, घरामध्ये अनेक टेन्शन्स असतात, पण कुठेही आपला तोल न जाऊ देणं ही आजच्या काळामध्ये इतकी अवघड गोष्ट झाली आहे. कारण तुम्हालाही माहिती की बाहेर किती वाईट परिस्थिती आहे. आपण बाहेर गेलो, समजा आपल्या घरात मुली असतील, छोट्या मुली असतील, तरुण मुली असतील, तरी आपलं अर्ध 99% लक्ष कुठे असतं? घरी. म्हणून कुठलीही स्त्री जेव्हा आजच्या काळामध्ये, पूर्वी करत होती तुम्ही, पण आता जर करत असेल तर माझ्या दृष्टीने ही अतिशय आव्हानात्मक गोष्ट आहे. अशा ह्या रणरागिणी इथे बसलेल्या आहेत आणि अतिशय कौतुकास्पद बाब आहे माझ्यासाठी ती. टाळ्या झाल्या पाहिजे. आणि मला वाटतं ही खूप इन्स्पायरेबल गोष्ट आहे. तर काही तरुण मुली बसलेल्या, काही छान छान साड्या घालून आलेल्या यंग लेडी पण आहे आणि कोणी इथे म्हातारं नाहीच आहेत मला वाटतं. माझ्या दृष्टीने सगळ्या तरुण सुंदर यंग लेडी आहेत. टाळ्या झाल्या पाहिजे, त्यांचा आपण सत्कार केलेला आहे. मी मिनल ताईंना, सुरेखा पवार ताईंचा सत्कार मी मिनल ताईंनी करावा अशी रिक्वेस्ट करते. सुरेखा ताई, क्या बात आहे, टाळ्या झाल्या पाहिजे. आणि त्यांच्या कर्तृत्वातला हा गुण दरवळत आपल्या प्रत्येकीमध्ये यावा असं आपण या क्षणाला मागावं असं मला वाटतं. या सुंदर क्षणांमध्ये आपण एक गोष्ट लक्षात घ्यावी की कुठलीही स्त्री सर्वसामान्य नसते. पुढच्या ताईंचा क्या बात आहे, मस्त. सुरेखा ताईंसाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजे.
प्रमिला ठाकरे ताईंचा सत्कार मीनलताईंनी करावा अशी मी रिक्वेस्ट करते. प्रमिलाताई, थोडी गडबड झाली. आपला कार्यक्रम आपण 4-4:30ला सुरू करणार होतो आणि हा सत्काराचा प्रोग्राम आपण नंतर करणार होतो, पण आता आपण सगळं वेळेचं नियोजन असंच असतं प्रत्येक कार्यक्रमामध्ये, जसं ठरवलं तसं होत नाही आणि जसं होतं ते निभावण्याची ताकद फक्त स्त्रीमध्ये असते. त्या स्त्री शक्तीसाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजे प्रमिला ताईंसाठी आणि मीनल ताईंसाठी, कारण एवढी धडपड आणि एवढं कौतुक चाललंय त्यांचं, मी बायकांना मी आज काय करू. <laughs> क्या बात आहे. ताई, त्या ताईचं नाव काय? वंदना ताई ना? ताई तुमचं नाव? मनीषा आडांगळे ताईंचा सत्कार करणार आहे त्या. मनीषा आडांगळे ताई. मनीषा आडांगळे, मला वाटतं पैठणीच्या गेम त्या 5 जणींनी जिंकल्या असं तुमच्या मनात येतंय का? <laughs> खऱ्या पैठणीच्या मानकरी त्या आहेत ना? बघा त्या ताईंनी असं जाऊन केलं. क्या बात आहे, मस्त, thank you. आसरा फाउंडेशन तर्फे आपण हा देखणा महोत्सव इथे करतोय. तुमच्यासारख्या देखण्या मैत्रिणींसोबत जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. वंदना म्हात्रे ताईंचा सत्कार आता करणार आहेत मीनलताई. आज ही साडी आहे जरतारीची बनारसी साडी आहे, पण जेव्हा जेव्हा ही साडी त्या अंगावर नेसतील, फोटो घेतले का दादा ह्यांचे करतील इथे, तेव्हा तेव्हा त्यांना आठवण येईल की खरंच परमेश्वर हा खऱ्या कष्टाला आणि प्रामाणिकतेला फळ देणारा असतो. आपली नैतिकता, आपले प्रामाणिक कष्ट, आपली मेहनत कधीही वाया जात नाही. आणि अशी जी देव माणसं असतात ती कुठेतरी आसरा फाउंडेशन स्थापन करतात, कुठेतरी काटेरी वाट तुडवत असतात, धडपड करत असतात की माझ्या अशा ज्या मैत्रिणी आहेत त्या खूप धडपड करतात, ते उन्हामध्ये राबतात, त्यांची स्किन, आपण आता स्किन विषयी बोललोय आपण की स्किन स्पेशलिस्टला आपण सांगितलं, डॉक्टर इथे हॉस्पिटल आहे स्किन स्पेशलिस्ट हॉस्पिटल, तर त्यामध्ये या राबलेली स्किन आहे, त्यांना स्किनशी काहीच घेणं देणं नाही, त्यांचा रंगच इतका उजळला आहे आणि त्या उजळलेल्या रंगाचं आज आपण इथे कौतुक केलेलं.
आहे. साडी कितीची याला महत्व नाहीये, ती प्रेमाची देवाणघेवाण आहे. या सगळ्यांसाठी तुफान टाळ्या झाल्या पाहिजे प्लीज. Thank you. आपल्या आणखीन एक ताई इथे येणार होत्या, त्या पोलीस पाटील म्हणून काम बघतात, त्यांचं नाव प्रियंका श्रीकांत भिसे. तर त्याही इथे येणार होत्या, पण त्या वेळेच्या अभावी इथे येऊ शकल्या नाही. तर आपण स्त्री म्हणून एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीचा आदर केला पाहिजे, तिच्या आनंदासाठी झटलं पाहिजे. चुकत असेल तर चार मैत्रिणींना घेऊन आपण तिचा देखावा करायला हवा का? चुकत असेल, पाऊल वाकडं पडत असेल, पाऊल चुकत असेल तर तिला एकांतात घेऊन समजावं, ताई प्लीज तू मैत्रीण आहेस, बहीण आहेस, थांबव हे. कारण मेंटली टेन्शन मध्ये माणूस कसाही वागतो, तेही तिचं कदाचित तिच्या टेन्शनमुळे असू शकतं, पण त्या टेन्शनचा चांगला उपयोग कसा करायचा ते मिनलताईंकडनं आपण शिकायला हवं. त्यांना माहिती की सर्वसामान्य तळागाळातून आलेल्या स्त्रियांच्या डोक्यावर किती मेंटल प्रेशर असतं, पण कुठेही न भरकटता ह्या बायका काम करतात, कष्ट करतात. आणि त्यांच्यासाठी त्यांच्या फाउंडेशनचंच नाव काय आहे? आसरा. इकडे तिकडे आसरा घेऊ नका, तुम्हाला आसरा देण्यासाठी कोण आहे? <laughs> आपल्या मिनलताई आहेत. तर आजचा हा प्रोग्राम आपण करतोय. मी ऍडव्होकेट मॅडमला म्हणजे आपल्या लाडक्या प्रिया शेखर मॅमला विनंती करते की त्यांनी आपल्याला एक दोन शब्दात त्यांचं कर्तृत्व सांगावं आणि थोडं मार्गदर्शन करावं.
Thank you. नक्की. हो का? आवाज हो. Thank you Gayatri मॅडमला. खूप सुंदर अँकरिंग केलेलं आहे त्यांनी आणि आपल्या सगळ्यांना इथं welcome केलं आहे, मला देखील welcome केलं आहे, त्यांची मी आभारी आहे. आणि इथं उपस्थित आपल्या सर्व महिलांना, जरी आज महिला दिन नाही, महिला दिन 8 मार्चला झाला आहे, तरी आज मी सगळ्यांना इंटरनॅशनल वुमेन्स डेच्या हार्दिक शुभेच्छा देते. तिथं असलेल्या प्रत्येक महिला या वेगवेगळ्या भूमिकेत घरी कार्यरत असतात. माहेरी बहीण, आई म्हणून, सासरी आल्यावर नणंद, सासू, आशा आणि बायको या सर्व भूमिकेत असताना आपण सर्वजण जे आपले छंद आहेत किंवा आपले जे आपल्याला जे करूशी वाटतं ते कदाचित माहेरी न केल्यामुळे आपण सासरी येऊन आपले सासरकडचे जर आपल्याला प्रोत्साहन देत असतील तर आपण ते करतो. आणि मी इथं बसलेल्या पहिलं तुम्हाला सर्वांना कायद्याचे ज्ञान देण्याच्या अगोदर एक कॉमन गोष्टी, बेसिक गोष्टी सांगणे इच्छित आहे, कारण कोर्टात मी त्या रोज बघत असते. त्याही आधी मी आसरा फाउंडेशन आणि त्यांच्या सर्व ट्रस्टी यांचा आभार मानते की त्यांनी मला इथं बोलण्याची आज संधी दिली.
आणि मीनलताई या माझ्या ननदताई आहेत मोठ्या, यांचे देखील मी त्यांचा पूर्ण त्यांची वाटचाल बघितली आहे. जेव्हापासून मी घरात लग्न करून आले तेव्हापासनं त्यांनी कुटुंब खूप अतिशय छानरित्या सांभाळलं आहे. आणि दादा गेल्यानंतर देखील त्यांनी त्यांच्या कुटुंबाचा, त्यांची मुलगी आणि मुलगा यांचा सांभाळ खूप सुंदर रीतीने केला आहे. हे त्यांच्याकडनं एक शिकण्यासारखी गोष्ट आहे जी मी पर्सनली नेहमी आठवते. आणि आपण त्यांना जर वैयक्तिक रीती प्रत्येकजण इथं जर ओळखत असू तर मी नक्की सांगेल की त्यांच्या जीवनाकडे तुम्ही बघावं आणि वुमेन्स डे म्हणजे काय आणि कसं तुम्ही तुमच्या कुटुंबाला एकत्रित रीती कुठलीही कशीही परिस्थिती आली तरी एकत्रितरित्या घेऊन कसं चालायचं आणि घर कसं बांधून ठेवायचं हे त्यांच्याकडनं शिकण्यासारखी गोष्ट आहे. आणि पुन्हा एकदा सांगते, आता कायद्याचं तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यायच्या अगोदर इथं बसलेल्या प्रत्येक आई समान सासू आणि सून समान मुली या दोन्ही नाते मध्ये आपण प्रत्येक भूमिकेत असतो. आणि कोर्टात रोज असं बघण्यात मिळतं की जेव्हा लेक ही लग्न करून आपल्या सासरी जाते तर तिथं गेल्यानंतर आईची भूमिका एकदम बदलते. म्हणजे आई रोज म्हणजे हे प्रत्यक्ष घडतं रोज. हे मी एक टीव्ही सिरियल बघून तुम्हाला सांगत नाही आहे की आपण टीव्ही सिरियल बघतो आणि त्याप्रमाणे कदाचित वागतही असू, माहीत नाही, पण प्रत्यक्षात बघायला गेलं तर रोज कितीतरी केसेस हँडल करताना कोर्टात कितीतरी स्त्रिया येतात, तेव्हा हे बघण्यात येतं की ती आई लग्न करून मुलगी सासरी गेल्यावर एकदम वेगळ्या विलनच्या भूमिकेत येते ती. म्हणजे तिथं मुलीला सांगायचं संसारात तिच्या ढवळाढवळ करायची नाही, तिथे आई काय जेवली का बाई, सासू कुठे गेली, तुझा नीट सांभाळ आहे का नाही, काय करत आहे, नवरा तुला पगार देतो का, नवऱ्याकडे लक्ष ठेव का. त्या स्त्रीला देखील, त्या आईला तिच्या घरात देखील सून आहे ना, मग जर त्या सुनेच्या आईने जर तिच्या सुनेला, तिच्या मुलीला तसं शिकवण केली तर तुमच्या घराची काय अवस्था होईल हे आपण सपशेल विसरून जातो. आणि मुलगी लग्न करून गेल्यावर तिच्या घरात ढवळाढवळ करतो. आणि मुलींनाही हे समजायला खूप गरजेचं आहे की आपण आपलं माहेरचं घर सोडून आलो, सासरी आलो, तिथं आपले रूट्स, आपलं पक्क स्थान हे तू एक स्त्री म्हणजे एक बायको, एक नणंद आणि एक सून म्हणून कसं काय करू शकता भूमिकेत. जशी माझी बहीण माहेरी तशी नणंद का नसू शकते, जशी आई माहेरी तशी इथं सासू का असू शकत नाही. हे जोपर्यंत आपण आपले कन्सेप्ट क्लिअर करत नाही तोपर्यंत कधीच संसार सुखी होणार नाही. आर्थिक परिस्थिती, बाकीच्या गोष्टी या जीवनात चालतच राहतील, या रोजच्या गोष्टी आहेत, हे कोणीच टाळू शकत नाही, पण जिथे नात्यांच्या गोष्टी येतो, तुम्हाला कायद्याची मदत कधी घ्यावी लागती? जेव्हा नात्यांमध्ये प्रॉब्लेम्स येतो, नवरा बायकोमध्ये प्रॉब्लेम येतो. आणि हे चुकीचं बिलकुल नाहीये की एक स्त्री स्त्रीची दुश्मन आहे म्हणून. हे एकदम खरं आहे. ऐकायला खूप वाईट वाटतं आणि मला बोलताना खूप वाईट वाटतं, पण ही खरी परिस्थिती आहे. जर प्रत्येक बाईनी, प्रत्येक स्त्रीनी आपल्या कुटुंबाची काळजी नीट व्यवस्थित घेतली, जसं मी माहेरी राहत होते, माझ्या आईवडिलांची सेवा करत होते, बहिणीशी प्रेमाने राहत होते, भावाबरोबर प्रेमाने राहत होते, तसं आपण सासरी का करत नाही? का आपण त्या सासूला उगीचच खोड्या काढतो? आणि काय काय असं आहे सुना न कळतपणे खोड्या काढतात आणि सासूही आहे. तर मला वाटतं आपण आपल्या या वागणुकीत, आपल्या या मेंटॅलिटीमध्ये बदल करण्याची खूप खूप गरज आहे. कारण तुम्ही कायद्याची मदत घेऊन कोर्टात दाखलही होता, पण त्यामध्ये तुमच्या तीन गोष्टी, तुमचा टाईम, तुमचे पैसे आणि तुमचं मेंटॅलिटी बदलती. एकमेकांना त्रास देण्याच्या वृत्तीने आम्ही बघतो, एक घटस्फोटाची केस टाकली, मग नवरा दुसरी केस टाकणार, मग बायको तिसरी केस टाकणार, आणि मग अशा 4-5 केसेस एकमेकांविरुद्ध टाकत राहतात. आणि मग काय, मला त्रास द्यायचा त्याला. पण त्या त्रास देण्याच्या नादामध्ये तुमच्या पैशाचं नुकसान होतच होतं, प्लस तुमचा वेळ जातो. पटत नसेल आणि खरंच खूप त्रास होत असेल तर तुम्ही घटस्फोट घेऊ शकता आणि तुमचं नव्याने जीवन जगू शकता. पण खरोखरच तुम्हाला त्रास होत असेल तरच कोर्टात जावं, ही माझी तुम्हाला नम्रपणे प्रत्येकाला विनंती आहे. किंवा तुमची एखादी मैत्रिणी तुम्हाला येऊन सांगितलं की माझ्या घरी असं चाललं, माझा नवरा असा करतो, सासू अशी करती, तर तिला वाईट सल्ला देण्यापेक्षा चांगला सल्ला द्यावा. तिला कोर्टात जाण्यापासून रोखायला हवं. तिला हे नाही सांगायला पाहिजे की जा, हा तुझी सासू अशीच आहे, नणंद अशी आहे, माझ्या घरी पण असंच, माझ्या घरी असंच, पण माझ्या घरी मी माझा संसार सांभाळते. मग तुम्ही समोरच्याला कसा काय सल्ला देऊ शकता की कोर्टात जा म्हणून किंवा नवऱ्याला सोडा किंवा त्रास दे म्हणून. मग आपण स्त्री म्हणून आज खूप प्रगती झालेली आहे, शिक्षण केलेले आहे, आपण कामासाठी बाहेर पडतो. इथं बहुतेक स्त्रिया असतील की ते कुठल्या ना कुठल्या व्यवसायात, कामात, ऑफिसमध्ये काम करत असतील. हे सर्व करत असताना घरी आपली सासू आपल्या मुलांची काळजी घेते हे लक्षात ठेवावे. दुसरी गोष्ट अजून एक आहे की ज्या स्त्रिया कामाला जातात, आता कायद्यात खूप बदल झालेले आहेत. एक कायदा आलेला आहे पॉश कायदा म्हणून, POSH 2013 मध्ये.
त्याच्यामध्ये लैंगिक शोषण तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी होत असेल, ती घर काम करणारी स्त्री असेल तरी देखील ती या कायद्याचा फायदा घेऊ शकते. ICC committee म्हणून आहे, जिथं 10 किंवा त्याच्यापेक्षा कमी बायका कामाला असतील, म्हणजे स्त्रिया पुरुष दोन्हीही, तर अशा संस्थेमध्ये ICC committee स्थापन करणे कंपल्सरी आहे. आणि जरी नसेल आणि एखाद्याची काही छळ होत असेल, छळ म्हणजे लैंगिक म्हणजे सेक्शुअल अब्यूज.